नाराज संजय पवारांनी उद्धव ठाकरेंची घेतली भेट. नाराजी दूर झाली नसली तरी आपण उद्धव ठाकरेंसोबत असून ते आपले विठ्ठल. भेटीनंतर उपनेते संजय पवारांची प्रतिक्रिया. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यामध्ये वाहणाऱ्या परलकोठा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. परलकोट नदीच्या पुलाला पाणी लागल्यानं भामरागडमधील गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता, सतर्कतेचं आवाहन. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी अमरावतीहून स्पेशल ट्रेन रवाना. यावेळी रेल्वे स्थानकावर काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे आणि नवनीत राणांची उपस्थिती. हिंगोली येथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का. अनिल पतंगे यांच्या कार्यकर्त्यांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. माजी आमदार अपूर्व हिरेंचा शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. रवींद्र चव्हाणांनी पदभार स्वीकारल्यावर हिरेंचा भाजपमध्ये प्रवेश झाला. सोलापूरच्या माळीनगरमध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं उभं गोल रिंगण. या रिंगण सोहळ्याचे ड्रोन दृश्य. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे दोडामार्गमधील तिहरी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केला जाणार. तिलारी नदीघाटच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. खासगी बस पार्किंग आणि थांब्याच्या सुविधा सुधारण्यासाठी मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. ट्रान्सपोर्ट पार्किंग हबसाठी लवकरच संयुक्त बैठक होणार असल्याची राज्यमंत्री योगेश कदम यांची माहिती. वाहतूकदारांच्या प्रश्नांबाबत शासन सकारात्मक असून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी समिती स्थापन, परिवहन मंत्री सरनाईक यांची घोषणा. तर वाहतूकदार संघटनांना संप मागे घेण्याचं सरनाईकांचं आवाहन. ख्रिश्चन धर्मगुरूंच्या वक्तव्यामुळे आमदार गोपीचंद पडळकरांविरोधात बहुजन वंचित आघाडी आक्रमक. माफी न मागितल्यास तोंडाला काळं फासणार, नाहीतर मराठवाड्यात फिरू देणार नसल्याचा इशारा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.